नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी व बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, यासारख्या अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं, वरच्या बाजूला चोवीस हजार दोनशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल होती, खालच्या बाजूला चोवीस हजार एकशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल होती. आणि मी कालच सांगितलेलं होतं की ज्या पद्धतीनं मागचे दोन तीन दिवस आपल्याला तेजी बघायला मिळाली आहे, कदाचित आपल्याला एक इनसाइड कॅन्डल बनताना बघायला मिळू शकते, एक प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि ते प्रॉफिट बुकिंग काय येऊ शकतं ह्याच्यासाठी मी डेली टाइम फ्रेममध्ये जाऊन आत्ता निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या कोणत्या महत्त्वाच्या लेवलला आलेल्या आहेत, कोणत्या रेझिस्टन्स लेवलला आलेल्या आहेत हे देखील सांगितलेलं होतं. त्यानुसार तुमच्या जर लक्षात आलंच असेल तर आज ओपनिंग कुठे झालं, आज ओपनिंग आपल्याला जवळजवळ फ्लॅट ओपनिंग बघायला मिळालं. फ्लॅट ओपनिंग नंतर काय झालं, फ्लॅ-, सॉरी आजचं ओपनिंग जे आहे ते आपल्याला फ्लॅट ओपनिंग बघायला मिळालं, थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं, फ्लॅट टू गॅप अप अशा प्रकारचं ओपनिंग बघायला मिळालं. आणि ओपनिंग नंतर आपल्याला डायरेक्टली सेलिंग कंटिन्यू झालं. आणि हे जे सेलिंग होतं पहिल्या पंधरा मिनिटाचं ज्या पद्धतीनं झालं, पहिली पंधरा मिनिटाची कॅन्डल बघितल्या बघितल्याच लक्षात येते आपल्याला की ही स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल आहे. आणि ही बेरिश कॅन्डल बघितल्यानंतर ह्याचा लो ब्रेक झाल्यानंतर सेलिंग आणखीन थोडा वेळ कंटिन्यू होणार आहे हे नक्की लक्षात येतं. आणि त्या पद्धतीनं जेव्हा तुम्ही हा लो ब्रेक झाला त्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्या खालीच आपलं खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती आणि त्यामुळे त्या दोन्ही ब्रेक झाल्यानंतर आणखीन जवळजवळ शंभर ते सव्वाशे पॉइंट्स आपल्याला खाली ओव्हरऑल बघायला गेलं तर हा लो ब्रेक झाल्यानंतर जवळपास दीडशे पॉइंटची आपल्याला मंदी बघायला मिळाली निफ्टीमध्ये. त्यानंतर काय झालं, चोवीस हजार ही लेवल जी होती बरोबर चोवीस हजार ह्या लेवलला आल्यानंतर सपोर्ट घेतला गेला आणि एक बाउन्स आला आणि तो सुद्धा आपल्याला जवळपास चोवीस हजार एकशे पन्नासच्या आसपास आलेला बघायला मिळाला. त्यानंतर काय झालं, त्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं आणि ते स्टेप बाय स्टेप सेलिंग आपल्याला पुन्हा बघायला मिळालं. तर अशा प्रकारे आज आपल्याला इनसाइड कॅन्डल निफ्टीमध्ये बनलेली बघायला मिळाली. तर ह्याची अपेक्षा आपल्याला होतीच. आता आपण बघणार आहोत की निफ्टीमध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये कशा प्रकारचे चार्ट पॅटर्न किंवा प्राइस ॲक्शन दिसते, ज्याच्यावरनं आपल्याला येणाऱ्या काळात पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करणं सोपं होईल. तर मी काय करतो, आता ह्या सर्व लेवल्स काढून टाकतो. तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्या सर्व लेवल्सना अतिशय व्यवस्थित रिस्पेक्ट केलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे जर तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला इथून ब्रेकडाऊन झाल्यानंतर जवळजवळ आपल्याला दोन टार्गेट तर क्लिअर कट आली, तिसऱ्या टार्गेट पर्यंत इथे पोहोचू शकलो नाही. मात्र पुन्हा बाउन्स आला तेव्हा खालच्या इम्पॉर्टंट लेवलचा रेझिस्टन्स इथे घेतला गेला, इथे घेतला गेला आणि करत करत शेवटी आपल्याला लक्षात येईल की शेवटी आपण ही खालची लेवल सुद्धा एकदा टच केली होती आणि चोवीस हजारच्या आसपास सध्या क्लोजिंग आलेलं आहे. तर हे झालं आजच्या दिवसभरामध्ये निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि ही मुवमेंट अपेक्षित होती ह्याचं विश्लेषण आपण कालच केलेलं होतं. त्यामुळे जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना आता ह्या सर्व गोष्टी लक्षात आल्या असतील, कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये खरं म्हणजे आपण रेग्युलर व्हिडिओमध्ये डेली टाइम फ्रेमचं विश्लेषण दाखवत नाही, मात्र काल मुद्दाम दाखवलं होतं की निफ्टी आणि बँक निफ्टी आता कोणत्या रेझिस्टन्स लेवलपाशी आलेले आहेत. तर हे झालं आपल्याला आज दिवसभरात कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये जाऊया. वीकली टाइम फ्रेममध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ह्या आठवड्यामध्ये आपल्याला जी मुवमेंट दिसतेय, तर मागच्या आठवड्यात काय झालं होतं, त्याच्या आधीच्या आठवड्यात आपल्याला खूप मोठं सेलिंग झालं होतं. त्यानंतर इनसाइड कॅन्डल बनणं अपेक्षित होतं, तशी बनली. आणि आता काय झालंय, आता आपण जर बघितलं तर ह्या इनसाइड कॅन्डलचा खालच्या बाजूने एकदा ब्रेकआउट आला होता, वरच्या बाजूने एकदा ब्रेकआउट आला. पण वीकली जर क्लोजिंग बघितलं तर आपल्याला दिसतंय की ह्या इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक करून वर क्लोज झालेलं आपल्याला दिसतंय. तसंच दुसरी गोष्ट जर आपण विचार करायचा झाला ह्या दोन आठवड्यांचा किंवा ह्या दोन कॅन्डलचा, तर आपल्याला लक्षात येतंय की ही जी कॅन्डल होती मागच्या आठवड्यातली आणि ही जी कॅन्डल आहे ह्या आठवड्यातली, तर ह्या आठवड्यातला जो हाय आहे हा मागच्या आठवड्यातला हाय ब्रेक करून वर बनलाय आणि ह्या आठवड्यातला जो लो आहे हा मागच्या आठवड्यातला लो ब्रेक करून खाली बनलेला आहे. म्हणजे इथे आपल्याला लक्षात येईल की ही एनगल्फिंग पॅटर्न बनवणारी कॅन्डल आहे आणि एनगल्फिंग पॅटर्न बुलिश एनगल्फिंग आहे आणि मागच्या आठवड्यातल्या हायच्या वर क्लोजिंग आपल्याला बघायला मिळालंय. तर त्याच्यामुळे दिसताना तरी आपल्याला जरी ही कॅन्डल डोजी कॅन्डल असली, दोन्ही बाजूने आपल्याला शेपट्या दिसत असल्या तरी सुद्धा ही बुलिश कॅन्डल आहे असं आपण म्हणू शकतो. त्याची कारणं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. अर्थात इथे आपल्याला थोडं ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की निफ्टी बरोबर बँक निफ्टीचं विश्लेषण काय आहे ह्याला सुद्धा फार महत्व आहे. जोपर्यंत आपण ते बघणार नाही तोपर्यंत आपल्याला इथनं पूर्ण कन्क्लुजन करता येणार नाही. पण आता ही जर बुलिश दिसतीच आहे तर आपल्याला लेवल्स कोणत्या कोणत्या महत्वाच्या आहेत तर ते समजून घेऊया. हा हाय बनला होता, आणि त्यानंतर हा लो बनलाय. तुम्ही जर इथे बघितलं, मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला आणखीन जास्त क्लिअर कट दिसू शकेल. तर इथे तुमच्या काय लक्षात येईल, इथे तुम्हाला असं लक्षात येईल की फिफ्टी पर्सेंट लेवलला ह्या आठवड्यामध्ये टच केलेलं आहे. फिफ्टी पर्सेंट लेवलला या आठवड्यात टच करून मग खाली आलेलं आहे आणि साधारण thirty eight point two percent लेवलच्या आसपास येऊनच क्लोजिंग दिलेलं आहे. बरोबर खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटच्या आसपास ओपन झालेलं आहे आणि खाली गेलं लो बघितला तर तुमच्या लक्षात येईल हा जो अगदी लो बनलेला होता पूर्वीच, हा सॉरी या आठवड्यातलाच लो आहे, त्यामुळे तिथे लो बनलेला आपल्याला दिसतोय. तर प्रत्येक लेवलला आपल्याला रिस्पेक्ट केलेला दिसतोय. आता समजा वर जायचं असेल तर काय होईल, आपल्याला थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटच्या वर टिकला पाहिजे. थर्टी एट पॉईंट टू percent म्हणजे चोवीस हजार आहे. आता चोवीस हजार ही जी लेवल आहे ही थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे. नंतर ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल कोणती आहे तर तेवीस हजार सातशे नव्वदची, आपण तेवीस हजार आठशेची लेवल आहे असं म्हणूया. तेवीस हजार आठशे, चोवीस हजार वर गेलं तर आपल्याला काय दिसतंय, फिफ्टी पर्सेंट लेवल चोवीस हजार एकशे एकोणसाठची, म्हणजे चोवीस हजार एकशे साठची असं समजूया. जोपर्यंत चोवीस हजार एकशे साठच्या वर आपल्याला ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आता वरच्या दिशेनं आपल्याला जास्त मोठी मुवमेंट होईल अशी अपेक्षा ठेवता येणार नाही. वर जात असताना चोवीस हजार एकशे साठच्या आसपास आल्यावर आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणजे किंमत जिथे असेल तिथून वरची लेवल रेझिस्टन्स असणार, खालची लेवल सपोर्ट असणार. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सर्व गोष्टी इथे समजून घेतल्या पाहिजेत. तर आता आपल्याला दिसताना तरी बुलिश दिसतंय. आता आपण जाऊया डेली टाइम फ्रेम मध्ये. त्यापूर्वी मात्र काय करूया, ही जी फिब रिट्रेसमेंट लेवल होत्या ह्या काढून टाकूया आणि डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला चार्ट कसा दिसतोय हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. आता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये क्लिअर कट काही गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्यामध्ये पहिली गोष्ट क्लिअर केलेली होती की ही जी आपल्याला दिसतीये ही गॅप आहे आणि गॅपच्या आपण एकदम वरच्या तोंडाला आलेले आहोत. ही जे दोन लेवल दिसत आहेत तर मी तुम्हाला सांगितलं होतं ही जी लेवल आहे ह्या दोन लेवल म्हणजे गॅप आहे. तर आणि ही जी गॅप असते ही काय म्हणून ऍक्ट होते, रेझिस्टन्स म्हणून ऍक्ट होते. आणि आपण आता कुठे आलो होतो, बरोबर त्या गॅपच्या वरच्या टोकाला आलो होतो आणि त्याच्याच आसपास आपल्याला रेझिस्टन्स घेतलेला दिसतोय. गॅपची जी खालची लेवल आहे तिथे सपोर्ट घेतलेला दिसतोय. मात्र आता डेली टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर आपल्याला काय दिसतंय, कालचा हाय वर होता, आजचा हाय तिथपर्यंत पोहोचला नाही आणि आपल्याला आजचा लो जो आहे तो इथेच क्लोज झालेला दिसतोय. म्हणजे आता आपल्याला समजा हा लो आहे आणि हा हाय धरून बघायचं झालं तर आपल्याला काय लक्षात येईल, इथून तेजी झाली आहे आणि इथून रिव्हर्सल होतंय की काय, असे चित्र आपल्याला तयार झालेलं आहे. मात्र हे झालं एक प्रकार. दुसरा प्रकार काय दिसतोय आपल्याला, कालच्या कॅन्डलच्या आतमध्येच आजची कॅन्डल बनली आहे, म्हणजे इनसाइड बार आपल्याला बनलेला दिसतोय. आणि जर इनसाइड बार बनला असेल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात काय ठेवली पाहिजे, तर आपल्याला हा लो जर ब्रेक झाला तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, टार्गेट कशी काढायची, तर त्याच्यासाठी इथे सुद्धा आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा फिब रिट्रेसमेंट लेवल लावावी लागेल. वेगळ्या प्रकारची म्हणजे काय, प्रकार तोच आहे, फक्त आपल्याला वेगळे हाय आणि लो मार्क करावे लागतील. कारण ह्याच्यामध्ये पूर्ण झालेली आपल्याला मुवमेंट काय आहे, तर पूर्ण झालेली मुवमेंट म्हणजे ही तेजी आहे आणि त्यानंतर थोडंसं रिव्हर्सल येत आहे. आता आपल्याला इथे लक्षात काय घ्यायचं आहे की सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आपल्याला इथे दिसते आहे, अजून थोडीशी खाली आहे. ती कुठे आहे, तेवीस हजार नऊशे पस्तीसच्या आसपास आहे. तेवीस हजार नऊशे पस्तीस ही सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे आणि त्याच्या खाली फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. फिफ्टी पर्सेंटची लेवल कुठे आहे, तेवीस हजार आठशे चाळीसच्या आसपास आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जर इथून रिव्हर्सल येणार असेल किंवा ह्या इनसाइड कॅन्डलचा लो म्हणजे आजचा लो जर सोमवारी ब्रेक झाला तर आपण खाली कुठपर्यंत येऊ शकतो, तेवीस हजार नऊशे पस्तीस हे आपलं पहिलं टार्गेट असेल आणि तेवीस हजार आठशे चाळीस आठशे पंचेचाळीस हे आपलं दुसरं टार्गेट असेल. तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे लक्ष द्यायचं आहे. तर इथून सेलिंग झालं तर इथपर्यंत तरी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र इथे आल्यानंतर एकदा तरी छोटा बाउन्स तरी का होईना आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला थोडं चित्र काय दिसतंय, आता हा जो ट्रेंड तयार झालाय हा रिव्हर्स होताना दिसतोय. मी तुम्हाला मागच्याच आठवड्यामध्ये सांगितलेलं होतं की हा जो तेजीचा ट्रेंड झालाय हा कशामुळे झाला होता, त्याच्या मागची कारणं सांगितलेली होती. आणि तुम्ही जर आतापर्यंत रेकॉर्ड चेक केलं असेल तर तुमच्या लक्षात येतं की अमावस्येनंतर आपल्याला एक नवीन ट्रेंड बघायला मिळण्याची शक्यता वाढते आणि असा ट्रेंड आपल्याला तीन चार दिवस तरी किमान टिकताना दिसतो. त्यानंतर काय होऊ शकतं, आता थोडंसं रिव्हर्सल आलंय, कदाचित सोमवारी गॅप अप ओपन झालं आणि समजा ही लेवल आहे चोवीस हजार बासष्टची, ह्याच्यावरच ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होईल, एक तेजी झाली, ह्या गॅपला रिस्पेक्ट केला गेला, त्यासाठी पुन्हा खाली आलं, पुन्हा वर होऊन वर जाते, म्हणजे एन पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मात्र जर काही कारणानं सेलिंग कंटिन्यू झालं आणि ह्या लेवल ज्या आपण इथे सांगितल्या सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल असेल, फिफ्टी पर्सेंटची लेवल असेल, ह्या जर ब्रेक होऊन खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मात्र आपल्याला थोडंसं शॉर्ट टर्मसाठी एक सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. आणि खाली आल्यानंतर आपल्याला थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची ही जी लेवल आहे तेवीस हजार सातशे पन्नासच्या आसपासची ही लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. आणि ही लेवल सुद्धा तुटली तर मग आपल्यासाठी ही लेवल आहे ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची एकवीस हजार सहाशे चाळीसच्या आसपास, सॉरी तेवीस हजार सहाशे चाळीसच्या आसपास. तर अशा प्रकारे आपल्याला खाली येतानाची टार्गेट माहिती आहेत. वर जाताना आपल्याला विचार करायला लागेल की जर जोपर्यंत ह्या लेवलच्या वर टिकणार नाही, ही लेवल कोणती आहे तर सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे चोवीस हजार बासष्ट, याच्यावर टिकणार नाही. आपल्याला आता तेजीचा जास्त विचार करता येणार नाही, बरोबर. जर हा हाय ब्रेक झाला तर मात्र आपल्याला नक्कीच आणखीन तेजी होताना दिसू शकते. तर माझ्या मते डेली टाइम फ्रेम मध्ये निफ्टीचा चार्ट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता आपल्याला म्हणजे थोडक्यात काय आहे की थोडक्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला टेक्निकल अनालिसिस वर सुद्धा फोकस करायचा आहे. आपल्याला जसं जसं अनुभव येत जाईल तसं तसं आपल्याला तिथीवर सुद्धा फोकस करायचा आहे, कारण आपल्याला अशा प्रकारची एखादी तिथी दिसली की त्यावेळेला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे, बरोबर. तर ह्या वर्षी चालू वर्षी मी तुम्हाला त्याची सुद्धा मालमी काढलेली जी निरीक्षणं आहेत ती काही तुम्हाला इथे सांगेन, काही गोष्टी मी प्रीमियम ग्रुपवर सांगेन आणि काही गोष्टी मी पेड कोर्सच्या ग्रुपवर सांगेन. तर त्यामुळे आपल्याला त्या सर्वाचा नक्कीच उपयोग होऊ शकतो. सर्व पॅरा गोष्टी एकत्र करून मग आपण जर मार्केटचा विचार केला तर आपल्याला थोडंसं जास्त इन्साइट मार्केटचं, इतरांपेक्षा जास्त माहिती आपल्याकडे मार्केटविषयी येऊ शकते. तर हे झालं निफ्टीविषयी. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला बँक निफ्टीच्या चार्टवर घेऊन जातोय. तर बँक निफ्टीचा चार्ट सगळ्यात पहिल्यांदा आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन करूया आणि त्यानंतर आपल्याला हा चार्ट थोडासा झूम करून घ्यावा लागेल, कारण अ, इथे ओके. तर इथे जर तुम्हाला हा चार्ट दिसत असेल तर आपण आणखीन थोडासा झूम करू शकतो. एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तर आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली होती, खालच्या बाजूची एकावन्न हजार चारशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती. पहिल्या पंधरा मिनिटात काय झालं बघा, हाय टच झाला, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवलला टच झालं आणि आपल्याला एक शूटिंग स्टार कॅन्डल बघायला मिळाली. जेव्हा जेव्हा शूटिंग स्टार कॅन्डल सकाळी सकाळी बघायला मिळते, मग ती पाच मिनिटं टाइम फ्रेम मधली असो किंवा पंधरा मिनिटं टाइम फ्रेम मधली असो, आपल्याला त्यानंतर एक चांगलं सेलिंग बघायला मिळतं. तुम्हाला सत्तर टक्के ते ऐंशी टक्के वेळेला तुम्हाला ह्या कॅन्डल नंतर सक्सेस रेट बघायला मिळतो. मात्र ते सकाळी सकाळी झालं पाहिजे, ओपनिंग नंतर झालं पाहिजे. खूप वेळानंतर झालं, अकरा वाजता झालं, साडे अकरा वाजता झालं तरी आपल्याला सक्सेस रेट मिळतो, पण ओपनिंगला जो मिळतो तेवढा सक्सेस रेट मिळत नाही. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची. आता काय झालं बघा, इथे लो ब्रेक झाला. लो ब्रेक झाल्यावर आपल्याला ही खालची लेवल सुद्धा ब्रेक झाली. ह्या सर्व गोष्टीमध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट हे झाली ती म्हणजे एकावन्न हजार पाचशेची लेवल सुद्धा तुटली. म्हणजे तुमच्या लक्षात येईल शूटिंग शूटिंग स्टार कॅन्डलचं ब्रेकआउट आलं, एकावन्न हजार पाचशेची लेवल तुटली. आणि दुसरी महत्वाची गोष्ट एकावन्न हजार चारशे पंचवीस ही आपली चारशे पन्नास ही आपली खालची इम्पॉर्टंट लेवल सुद्धा तुटली. म्हणजे ट्रिपल कन्फर्मेशन झालं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे परत शूटिंग स्टार बनली, पहिलं टार्गेट आलं, दुसरी शूटिंग स्टार कॅन्डल बनली, दुसरं टार्गेट आलं, तिसरी शूटिंग स्टार कॅन्डल बनली, त्याच्यानंतर तिसरं टार्गेट आलं आणि त्याच्यानंतर आपल्याला एक रिव्हर्सल बघायला मिळालं. मात्र हे रिव्हर्सल काय झालं, खालच्या बाजूच्या पहिल्या टार्गेट पर्यंतच म्हणजे एकावन्न हजार तीनशे पन्नास पर्यंत जाऊ शकलं.
पुन्हा सेलिंग आलं, परत आपल्या तिसऱ्या टार्गेट जवळ आल्यावर सपोर्ट घेतला गेला, एक बाउन्स झाला, पुन्हा सेलिंग झालं. आता तिसरी लेवल जो तुटली आणि मग खाली जात जात पन्नास हजार नऊशे चौऱ्याहत्तरच्या आसपास चार्टवर क्लोजिंग आलंय. प्रत्यक्षात पन्नास हजार नऊशे अठ्ठ्याऐंशीच्या आसपास क्लोजिंग आलंय, म्हणजे एकावन्न हजारच्या जवळ क्लोजिंग आलंय. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता ह्याच्यामध्ये कशा प्रकारे पुढील आठवड्यात होऊ शकते हे समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला वीकली टाइम फ्रेम ओपन करायची आहे. आता जेव्हा तुम्ही वीकली टाइम फ्रेम बघता त्यावेळेला तुमच्या काय लक्षात येतं, तिकडे चित्र वेगळं होतं निफ्टीमध्ये, बँक निफ्टीचं चित्र वेगळं आहे. बँक निफ्टीमध्ये काय झालं होतं, मागच्याच्या मागच्या आठवड्यात एक खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं होतं. त्यामुळे आता एक इनसाइड कॅन्डल बनणं अपेक्षित होतं आणि या इनसाइड कॅन्डलला बघितल्यानंतरच मागच्या आठवड्यातच मी सांगितलं होतं की भलेही ग्रीन कॅन्डल असो पण ही शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे. तर त्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की शूटिंग स्टार कॅन्डल ही बेअरिश असते. जोपर्यंत हा लो तुटणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा फार मोठा बेअरिशनेस बघायला मिळणार नाही, पण जेव्हा तुटेल त्यानंतर एक खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. या आठवड्यात काय झालं, या आठवड्यात ओपन झाल्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, पुन्हा खाली आलं आणि खाली येऊन आपण खालच्या बाजूला जायचा प्रयत्न केला आणि शेवटी साधारणपणे मागच्या आठवड्याचा लो जिथे होता तिथेच येऊन क्लोजिंग आपण दिलेलं आहे. आता ह्याचा अर्थ काय झालाय, ह्या दोन कॅन्डलचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की ही ह्या दोन कॅन्डल मिळून बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न झालाय. तर हे आपल्याला इथे लक्षात येते. तर त्याच्यामुळे जर समजा हा लो ब्रेक झाला, पण हा लो खूप लांबचा आहे आणि क्लोजिंग आपल्याला वर भरपूर आलेलं आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं सावध राहायला पाहिजे. एकावन्न हजारच्या खाली टिकत असेल, पन्नास हजार नऊशेच्या खाली जर आपल्याला टिकायला लागलं तर मग आणखीन एक सेलिंग येऊ शकतं आणि पन्नास हजार पाचशे पर्यंत किंमत पुन्हा खाली येताना बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. मात्र एकावन्न हजार दोनशे पन्नासच्या आसपास असणारा हा हाय जर ब्रेक झाला आणि ह्याच्या वर किंमत टिकायला लागली, म्हणजे तुम्हाला आता इथे दोन लेवल दिसतील, पन्नास हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी किंवा आपण त्याला एकावन्न हजार म्हणू. एकावन्न हजारच्या खाली जर टिकायला लागलं तर मग पन्नास हजार पाचशेच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते आणि इथून वर जात असताना एकावन्न हजार दोनशे पन्नासच्या वर टिकलं तर मग वर जात असताना बावन्न हजारच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला विश्लेषण पूर्ण होऊ शकेल. तर हे झालं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेम मध्ये येऊया. डेली टाइम फ्रेम मध्ये जसं मी तुम्हाला निफ्टीच्या बाबतीत सांगितलं होतं, बँक निफ्टीच्या बाबतीत सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आपल्यासाठी इथे ही गॅप तयार झालेली होती आणि ही गॅप रेझिस्टन्स म्हणून काम करणार हे मी तुम्हाला कालच दाखवलेलं होतं आउट ऑफ टर्न. कालच्या दिवशी खरं म्हणजे डेली टाइम फ्रेममध्ये दाखवायची काही गरज नव्हती, पण ते मी निफ्टी आणि बँक निफ्टी दोन्हीमध्ये दाखवलं होतं. ही जी इथे गॅप तयार झाली आहे ही गॅप सध्या काय म्हणून काम करते, सध्या रेझिस्टन्स म्हणून काम करते. तर त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. बघा तुमच्या लक्षात येईल, ह्या लेवलच्या वर गेलं लगेच खाली आलं, इथे वर गेलं खाली आलं, वर गेलं खाली आलं, वर गेलं खाली आलं. म्हणजे ही जी खालची लेवल आहे एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर ह्याच्या वर टिकायला देत नाहीये, क्लोजिंग येऊ देत नाहीये. एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तरच्या वर जरी आलं तरी सुद्धा मग वर जात असताना आपल्याला खूप मोठी लेवल आहे, बावन्न हजार एकशे चाळीसच्या आसपासची लेवल आहे. तर त्यामुळे ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या दोन लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाहीत, म्हणजे इथनं वर जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत तेजीची अपेक्षा करता येणार नाही. मात्र इथे आता ह्या ज्या दोन कॅन्डल तयार झाल्या आहेत ह्या बघितल्यानंतर आपल्याला एक इंटरेस्टिंग चित्र दिसतंय. ह्या दोन कॅन्डलकडे बघितल्यावर आपल्याला ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि जर ह्या दोघांचं मिळून असणारा जो लो असेल हा जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तर आपल्याला आणखीन सेलिंग कंटिन्यू होताना दिसू शकतं. कुठपर्यंत जाऊ शकतं तर साधारणपणे पन्नास हजार पाचशेच्या आसपास असणारे ह्या ज्या लेवल्स आहेत इथपर्यंत तरी किंमत खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे थोडं सावध राहणं आवश्यक आहे. निफ्टीमध्ये इनसाइड कॅन्डल बनली आहे, बँक निफ्टीमध्ये जवळजवळ बेरिश एनगल्फिंग बनली आहे, पूर्ण बनली नाहीये, जवळपास बनली आहे. आणि हा जर लो तुटला तर मात्र सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टीचं वीकली, निफ्टीसोबतच बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्हाला तुम्ही ह्या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. मात्र आजचा हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी मला तुम्हाला एका महत्त्वाच्या गोष्टीची सूचना द्यायची आहे आणि आता तुम्हाला ती पाठ झाली असेल, ती म्हणजे ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण तीन लेव्हलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण देतो. याच्यामध्ये पहिली लेव्हल जी आहे ही फ्री कोर्सेसची आहे. याच्यामध्ये तीन कोर्सेस आहेत. जर तुम्हाला फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी सर्व माहिती आणि त्याच्या सर्व लिंक्स तुम्हाला पाठवल्या जातील. हे हा झाला पहिला पहिली पातळी. आजचा व्हिडिओ सुद्धा जो तुम्ही बघताय हा आपल्या पहिल्या लेवलचाच पार्ट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला फ्री मटेरियल अवेलेबल आहे, बरोबर. आजचं विश्लेषण सुद्धा त्याच कॅटेगरीमध्ये येतं. त्यानंतर दुसरी लेवल आहे, ह्याला आपण प्रीमियम ग्रुप म्हणतो. याच्यामध्ये जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर सध्या जानेवारी महिन्यात कोणतीही फी नाही आहे. तुम्ही Upstox असेल, एंजल वन असेल किंवा सॅमको या तीनपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे रेफरल लिंकद्वारे, म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण एक रेफरल लिंक दिलेली आहे, त्याच्याद्वारे तुम्ही काय करू शकता, अकाउंट ओपन करू शकता आणि तिथे अकाउंट ओपन केल्यावर लाईफ टाईम फ्री मेंबरशिप तुम्हाला मिळणार आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल, त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर शेअर करा, तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी माहिती मिळू शकेल. हे झाल्या दोन लेवल. ह्या दोन्ही लेवलसाठी आपण कुठलीही फी चार्ज करत नाहीये. आता तुम्हाला तिसरी लेवल जी आहे, हा ही जी लेवल आहे ह्याच्यामध्ये आपण पेड कोर्सेस घेतो, त्याची फी असते. तर ह्याच्यामध्ये आत्ता जानेवारी दोन हजार पंचवीस साठी आपण एक बॅच बॅच लॉन्च केलेली आहे, जी आहे कॉम्बो कोर्सची, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्स असे दोन कोर्स आहेत. आणि ह्या बॅचला जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, सध्या तो घेऊ शकता. आता शेवटचे दोन दिवस राहिले डिस्काउंटसाठी. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जर तुम्ही ऍडमिशन घेतलीत तर तुम्हाला मागच्या वर्षीची जी फी आहे म्हणजेच सात हजार चारशे नव्याण्णव रुपयात प्रवेश घेता येऊ शकेल. पाच तारखेनंतर जर प्रवेश घेतला तर तुम्हाला ह्या वर्षीची दोन हजार पंचवीस ची फी लागू होईल, ती आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. तर तुम्हाला पेड कोर्सच्या संदर्भात काही शंका असतील किंवा त्याच्या संदर्भात तुम्हाला प्रवेश कसा घ्यायचा वगैरे माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स संदर्भातली डिटेल माहिती तुम्हाला पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्स संदर्भातली सर्व माहिती सांगितली जाईल. तुम्हाला तुम्ही जर जुने सदस्य असाल, ह्यापूर्वी तुम्ही पेड कोर्स केलेला असेल तर तुम्हाला ह्या बॅचला सर्व ॲक्सेस मिळणार आहे. तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन नसाल किंवा असाल तर थोडेसे ॲक्टिव्ह व्हा. वीस जानेवारीपासून बॅच आपली स्टार्ट होणार आहे, तोपर्यंत त्याच्या आधी तुम्हाला पुन्हा एकदा सर्व व्हिडिओचा आणि जे काही नवीन कंटेंट असतील त्या सर्व कंटेंटचे व्हिडिओ ह्या कोर्समध्ये समाविष्ट केले जाणार आहेत, तर त्याची माहिती तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये मिळू शकेल. तर हे झालं महत्त्वाच्या सूच ही झाली महत्त्वाची सूचना. आता आपण या व्हिडिओच्या शेवटाकडे आलोय. जर समजा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं असेल किंवा कमेंट केली असेल तर मी तुमचा आभारी आहे. नसेल केली तर कृपया करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी आता इथेच थांबतोय. धन्यवाद.